1. मसाल्याचा राजा? काळी मिरी. 2. सर्वाधिक ताग उत्पादन? बांगलादेश. 3. पिकांना किती अन्नद्रव्य? 16. 4. मेरी कुठे आहे? नाशिक. 5. पाणीवाले बाबा? डॉक्टर राजेंद्र सिंग. 6. पाणी पंचायतचे जनक? विलासराव साळुंके. 7. सर्वात कमी विहीर कोणत्या विभागात? कोकण. 8. जायकवाडी प्रकल्पाला सहाय्य? जपान. 9. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी? कोयना प्रकल्प. 10. सर्वाधिक आंबा उत्पादन? भारत. 11. जागतिक हरित क्रांतीचे जनक? डॉक्टर नॉर्मन बोरलॉग. 12. रजत क्रांती सुरू केली? इंदिरा गांधी. 13. भारतीय हरित क्रांतीचे जनक? MS Swaminathan. 14. महाराष्ट्रातील हरितक्रांतीचे जनक? वसंतराव नाईक. 15. सेंद्रिय शेतीचे पहिले राज्य? सिक्कीम. 16. सर्व हंगामात येणारे पीक? सूर्यफूल, मक्का, भाजीपाला. 17. सर्वाधिक भात उत्पादन? पश्चिम बंगाल.